नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. चालू आर्थिक वर्षात देशाचा विकास दर सात पूर्णांक दोन दशांश टक्के राहील असा आर्थिक सहकार्य आणि विकास संस्थेचा अंदाज. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या सात महिन्यात अप्रत्यक्ष कर संकलनात तब्बल छत्तीस टक्क्यांची वाढ. संयुक्त राष्ट्रांच्या आंतरराष्ट्रीय व्यापार विधी आयोगावर भारताची पुन्हा निवड. भारताचा अत्याधुनिक दळणवळण उपग्रह जीसॅट पंधराचं उद्या फ्रेंच गयानाहून प्रक्षेपण. आज नरक चतुर्दशी, देशभरात दिवाळी सणाचा जल्लोष. आणि आजपासून चीन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेला सुरुवात. आता सविस्तर वृत्त. चालू आर्थिक वर्षात भारताच्या अर्थव्यवस्थेचा विकास दर सात पूर्णांक दोन दशांश टक्के राहील असा अंदाज पॅरिसच्या आर्थिक सहकार्य आणि विकास संस्थेनं वर्तवला आहे. तर दोन हजार सोळा सतरा या वर्षात हा दर सात पूर्णांक तीन टक्के आणि त्यापुढच्या वर्षात सात पूर्णांक चार टक्के राहील असं या संस्थेनं प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलंय. महत्त्वाच्या संरचनात्मक सुधारणांना संमत करण्यात येणाऱ्या अडचणी आणि मोठ्या प्रमाणावरच्या थकीत कर्जामुळे विकास दरावर परिणाम होण्याचा इशाराही पॅरिसच्या संस्थेनं दिला आहे. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या सात महिन्यात अप्रत्यक्ष कर संकलनात जवळपास छत्तीस टक्क्यांची वाढ होऊन ते तीन लाख ब्याऐंशी कोटी रुपयांवर पोहोचलं आहे. गेल्या वर्षी एप्रिल ते ऑक्टोबर या कालावधीत अप्रत्यक्ष कर संकलन दोन लाख एक्क्याऐंशी कोटी रुपये झालं होतं, अशी माहिती अर्थ मंत्रालयाच्या एका पत्रकात देण्यात आली आहे. चालू आर्थिक वर्षात सुमारे सहा लाख सत्तेचाळीस कोटी रुपये अप्रत्यक्ष कर संकलनाचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलं आहे. त्यापैकी एकोणसाठ पूर्णांक दोन दशांश टक्के उद्दिष्ट पूर्ण झाल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. संयुक्त राष्ट्रांच्या आंतरराष्ट्रीय व्यापार विधी आयोगावर भारताची पुन्हा निवड झाली आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस अशा सहा वर्षांसाठी ही निवड आहे. संयुक्त राष्ट्रांचा आंतरराष्ट्रीय व्यापार विधी आयोग गेली चाळीस वर्ष कार्यरत असून आंतरराष्ट्रीय व्यापारात नियमांचं संतुलन आणि सुधारणा करण्याचं कार्य हा आयोग करतो. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत झालेल्या निवडणुकीत या आयोगावर भारतासह तेवीस जणांची निवड झाली. यात पाकिस्तान, चीन, America, Australia, Brazil, Spain, Iran या देशांचाही समावेश आहे.
भारताच्या अत्याधुनिक जीसॅट पंधरा या दळणवळण उपग्रहाचं उद्या फ्रान्समधल्या गयाना अंतराळ केंद्रावरून प्रक्षेपण होणार आहे. सौदी अरेबियाच्या अरबसॅट सहा ब या उपग्रहासोबत एरियन पाच व्ही ए दोनशे सत्तावीस या प्रक्षेपकाच्या साहाय्यानं जीसॅटचं प्रक्षेपण करण्यात येणार आहे. उच्च क्षमतेचा हा उपग्रह असून त्यामध्ये इन्सॅट आणि जीसॅट प्रणाली समाविष्ट करण्यात आली आहे. देशात विविध भागात चालू असलेल्या पायाभूत सुविधा प्रकल्पांच्या प्रगतीचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल आढावा घेतला. नवी दिल्ली इथं झालेल्या बैठकीमध्ये या प्रकल्पांसंदर्भात पंतप्रधानांना माहिती देण्यात आली. या प्रकल्पांबाबत आतापर्यंत सात बैठकांमध्ये वेळोवेळी माहिती घेण्यात आली असून महत्त्वाच्या बासष्ट प्रकल्पांचं काम योग्य प्रकारे गतिमान आहे. यामध्ये वीज पुरवठा नसलेल्या गावांमध्ये एक हजार दिवसात वीज उपलब्ध करून देण्याच्या प्रकल्पाचा समावेश आहे. नैसर्गिक वायूचा पुरवठा, सिंचन, रस्ते आणि रेल्वे प्रकल्पांचाही पंतप्रधानांनी आढावा घेतला. संसदेच्या या महिन्यात सव्वीस तारखेपासून होणाऱ्या दोन दिवसांच्या विशेष अधिवेशनामध्ये दलित आदिवासींच्या स्थितीबाबत चर्चा करण्याची मागणी माकपानं केली आहे. अनुसूचित जाती आणि जमातींच्या समुदायासाठी खाजगी क्षेत्रात आरक्षण ठेवण्याचा आग्रह धरणार असल्याचं पक्षाचे सरचिटणीस सीताराम येचुरी यांनी सांगितलं आहे. अधिवेशन काळात सरकार हा मुद्दा विचारात घेईल अशी अपेक्षा येचुरी यांनी व्यक्त केली आहे. देशातल्या ग्रामीण भागातल्या रस्त्यांच्या सुधारणांसाठी केंद्र सरकारनं एशियन डेव्हलपमेंट बँकेशी सत्तावीस कोटी तीस लाख डॉलरचा कर्जविषयक करार केला आहे. आसाम, छत्तीसगड, मध्य प्रदेश, ओदिसा आणि पश्चिम बंगाल या राज्यांमधल्या ग्रामीण भागातल्या रस्त्यांच्या विकासाकरता या कर्जाचा वापर केला जाणार आहे. सुमारे सहा हजार किलोमीटर लांबीच्या सर्व प्रकारच्या वातावरणात टिकाऊ अशा या रस्ते बांधणीचा चार हजार दोनशे गावांना फायदा होणार आहे. बाजार, जिल्हा मुख्यालय, आरोग्य आणि शिक्षण सुविधा आणि इतर आर्थिक घडामोडींच्या केंद्रांशी ग्रामीण जनतेचा संपर्क सुधारायला फायदा होणार आहे. म्यानमारमध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये नोबेल विजेत्या आंग सान सू की यांचा नॅशनल लीग फॉर डेमोक्रेसी हा पक्ष ऐतिहासिक विजयाच्या दिशेनं वाटचाल करत आहे. म्यानमारच्या यंगून या प्रमुख शहरामधल्या संसदेच्या सत्तावन्न पैकी छप्पन्न जागा जिंकल्याची माहिती सू की या पक्षानं दिली आहे. तसंच यंगूनच्या विधिमंडळाच्या नव्वद पैकी सत्याऐंशी जागाही या पक्षानं जिंकल्या आहेत. या विजयामुळे म्यानमारची लष्करी राजवटीच्या विळख्यातून मुक्तता होण्याची चिन्ह दिसत आहेत. मात्र या पक्षाची विजयी घोडदौड चालू असताना सरकारी निवडणूक आयोगाकडून जाणीवपूर्वक निकाल जाहीर करायला विलंब केला जात असल्याचा आरोप सू की यांच्या पक्षानं केला आहे. म्यानमारच्या संसदेच्या सहाशे चौसष्ट जागांपैकी शंभरहून कमी जागांचे निकाल आतापर्यंत जाहीर झाले आहेत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लंडनमधल्या स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत गुरुवारी लंडन दौऱ्यावर जाणार आहेत. लंडनमध्ये एकोणीसशे एकवीस ते बावीस या कालावधीत डॉक्टर आंबेडकरांचं ज्या घरात वास्तव्य होतं ते घर राज्य सरकारनं सप्टेंबरमध्ये एकतीस कोटी रुपयांना विकत घेतलं. हे घर आंतरराष्ट्रीय स्मारकात विकसित करण्यात येणार आहे. या घरात वास्तव्य करत असताना बाबासाहेबांनी लिहिलेलं संशोधनपर लिखाण लेख घरच्या पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर ठेवण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. तसंच दरवर्षी शिष्यवृत्तीच्या माध्यमातून निवडण्यात येणाऱ्या दोन विद्यार्थ्यांना या घराच्या तिसऱ्या मजल्यावर राहण्याची संधी मिळणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी घोषित केलंय. मात्र या कार्यक्रमासाठी निमंत्रण नसल्यामुळे विरोधी पक्ष नाराज आहेत. राष्ट्रीय नेत्यांशी संबंधित मुद्द्यांवर सरकारनं राजकारण करू नये असं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं म्हटलंय. त्यावर हा कार्यक्रम ब्रिटिश दूतावासानं आयोजित केला असून तो छोटेखानी स्वरूपाचा आहे, त्यामुळे निमंत्रणा निमंत्रितांची संख्या मर्यादित असल्याचं स्पष्टीकरण मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे. गेल्या आठवड्यात घडलेल्या पवनहंस हेलिकॉप्टर दुर्घटनेतल्या दोन वैमानिकांपैकी एकाचा मृतदेह तटरक्षक दलाला सापडला आहे. चार नोव्हेंबरला रात्री ओएनजीसी तळावरून उड्डाण घेतलेलं हे चौदा आस्ती हेलिकॉप्टर अरबी समुद्रात कोसळलं होतं. तेव्हापासून तटरक्षक दलानं विशेष शोध मोहीम राबवली होती. दुर्घटनेच्या वेळी कॅप्टन ई सॅम्युअल आणि टी के गुहा हे दोन वैमानिक हेलिकॉप्टरमध्ये होते. त्यापैकी सापडलेल्या मृतदेहाची ओळख मात्र अद्याप पटू शकली नाही. कर्नाटक आणि गुजरातसाठी केंद्र सरकारनं राष्ट्रीय आपत्ती मदत निधी अंतर्गत एकवीसशे कोटी रुपयांची मदत मंजूर केली आहे. कर्नाटकला पंधराशे चाळीस कोटी तर गुजरातला पाचशे बासष्ट कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या उपस्थितीत झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत या निधीला मंजुरी देण्यात आली. अनेक नैसर्गिक आपत्तींचा सामना करणाऱ्या या राज्यांची पाहणी करून केंद्रीय पथकानं दिलेल्या अहवालाच्या आधारे राज्यांनी दिलेल्या प्रस्तावाची या समितीनं छाननी केली. गुजरातमधल्या पाटण जिल्ह्यातल्या हाजीपूर गावात दलित मुलांसाठीच्या वेगळ्या अंगणवाडी प्रकरणी राष्ट्रीय मानवी हक्क आयोगानं गुजरात सरकारला नोटीस बजावली आहे. प्रसार माध्यमांमध्ये आलेल्या बातमीची स्वतःहून दखल घेत आयोगानं गुजरात सरकार, महिला आणि बाल विकास मंत्रालयाचे सचिव यांना नोटीस पाठवली असून दोन आठवड्यात अहवाल मागवला आहे. हाजीपूर गावात दलित मुलांसाठी आणि इतर जातींच्या मुलांसाठी वेगवेगळ्या अंगणवाड्या असल्याचं वृत्त प्रसिद्ध झालं होतं. प्रसार माध्यमात आलेलं वृत्त खरं असेल तर त्यामुळे दलितांच्या मानवी हक्कांचा भंग होत असल्याचं आयोगानं म्हटलं आहे.
श्रीलंकेनं दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सद्भावनेचे प्रतीक म्हणून एकशे सव्वीस भारतीय मच्छीमारांची मुक्तता केली आहे. श्रीलंकेच्या अटर्नी जनरलनी एकशे सव्वीस भारतीय मच्छीमारांच्या मुक्ततेचे आदेश काल जारी केले. मात्र हे मच्छीमार दोन दिवसांनी भारतात परतण्याची शक्यता आहे. भारत आणि श्रीलंका यांच्यात या मच्छीमारांच्या सुटकेसंदर्भात प्रदीर्घ वाट वाटाघाटी झाल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. जेएन जेएनजीटीच्या चौथ्या बंदरात भारत मुंबई कंटेनर टर्मिनलसह उरण इथल्या समुद्रात पारंपरिक पद्धतीनं मासेमारी करणाऱ्यांवर बंदी घातली आहे. I T D cementation India कंपनीनं दोन नोव्हेंबरला इथल्या मासेमारांना याबाबत नोटीस बजावली आहे. त्यामुळे बंदर प्रशासन आणि प्रकल्पग्रस्त यांच्यात संघर्ष होण्याची शक्यता आहे. दरम्यान कंपनीनं या नोटिसा मागे न घेतल्यास येत्या सोळा नोव्हेंबरला प्रकल्पग्रस्त आणि स्थानिक हक्क संघर्ष समितीच्या वतीनं मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला आहे. याबाबतचं निवेदन जेएनपीटी प्रशासन, रायगड जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना देण्यात आलं आहे. पाणजे आणि डोंगरी या गावातले अनेक स्थानिक या समुद्रात पारंपरिक पद्धतीनं आणि छोट्या होडीनं मच्छीमारी करत उपजीविका करतात. मात्र कंपनीच्या या आडमुठ्या धोरणामुळे इथल्या मच्छीमारांवर उपासमारीची वेळ येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी अंशतः अनुदानित शाळांमध्ये नियुक्त झालेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य सरकार सकारात्मक असल्याचं शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी सांगितलं आहे. राज्यातल्या विविध भागातल्या शिक्षक संघटनांनी काल त्यांची मंत्रालयात भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. जुन्या पेन्शन योजनेसंदर्भातली नियमावली तपासून घेतली जाईल असं ते म्हणाले. राज्यातल्या सर्व शिक्षकांचं वेतन वेळेवर देण्यासाठी शालेय शिक्षण विभागानं एक स्वतंत्र वेळापत्रक ठरवून घ्यावं असे आदेश तावडे यांनी यावेळी दिले. शिक्षक शिक्षकांचं वेतन वेळेवर न मिळणं ही बाब अतिशय गंभीर असल्याचं त्यांनी नमूद केलं. अल्पसंख्याक शाळांसंदर्भात येणारे प्रश्न, संच मान्यता, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वेतन, शिष्यवृत्ती या संदर्भातले प्रश्न समजून घेऊन त्यावर तोडगा काढण्यासाठी पुण्यामध्ये एका बैठकीचं आयोजन करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. नव्यानं स्थापन झालेल्या शंभर नगरपंचायती आणि नगरपरिषदांसाठीची आरक्षण सोडत काल मंत्रालयात नगरविकास राज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांच्या हस्ते काढण्यात आली. अनुसूचित जाती जमाती, मागास प्रवर्ग, खुला प्रवर्ग आणि महिलांसाठी राखीव प्रवर्ग यासाठी ही सोडत होती. राज्यात पूर्वीपासून असलेल्या दोनशे एकोणचाळीस आणि नव्यानं स्थापन झालेल्या शंभर नगरपरिषदा ग्रा नगरपंचायती अशा एकूण तीनशे एकोणचाळीस स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अनुसूचित जातीसाठी चव्वेचाळीस, अनुसूचित जमातीसाठी सोळा, मागास वर्ग ब्याण्णव आणि खुल्या प्रवर्गासाठी एकशे सत्त्याऐंशी जागांचं आरक्षण आहे. त्यापैकी नव्यानं निर्माण झालेल्या शंभर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अनुसूचित जातीसाठी सोळा, अनुसूचित जमातीसाठी सहा, मागास प्रवर्गासाठी सत्तावीस तर उर्वरित चोपन्न जागा खुल्या प्रवर्गासाठी आहेत.
राज्य सरकारनं वर्षभरात केलेल्या विविध विकास कामांचा आणि महत्त्वपूर्ण निर्णयांचा समावेश असलेली एक माहिती पुस्तिका यवतमाळ जिल्हा माहिती कार्यालयातर्फे तयार करण्यात आली आहे. केंद्रीय रसायन आणि खत राज्यमंत्री हंसराज अहिर यांच्या उपस्थितीत पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते यवतमाळमध्ये या पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी खासदार भावना गवळी उपस्थित होत्या. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयानं राज्यस्तरावर पहिले पाऊल वचनपूर्तीचे ही पुस्तिका काढली असून त्याचंही प्रकाशन यावेळी झालं. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासामध्ये स्पर्धात्मक वातावरण महत्त्वाची भूमिका बजावत असतं. आंतरराष्ट्रीय पातळीवर होणाऱ्या ऑलिम्पियाड सारख्या स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांना हे वातावरण उपलब्ध होतं आणि त्यातल्या यशानं शिक्षक आणि विद्यार्थी या दोघांचाही आत्मविश्वास उंचावू लागला आहे.
थायलंडमध्ये नुकत्याच झालेल्या प्राथमिक शाळांच्या बाराव्या गणित आणि विज्ञान ऑलिम्पियाडमध्ये भारताला कांस्यपदक मिळालं. या ऑलिम्पियाडमध्ये पहिल्यांदाच सहभागी झालेल्या पालघर जिल्ह्यातल्या वसईच्या एम जी पी एम संस्थेच्या आर व्ही नेरकर शाळेच्या अथर्व पाटील या विद्यार्थ्यानं विज्ञान ऑलिम्पियाडमध्ये हे पदक मिळवलं.
मला लहानपणीपासून पुस्तकं वाचायची सवय होती, म्हणून मला बाबांनी मला भरपूर सायन्सची पुस्तकं वा वाचायला आणलेली आणि प्राजक्ता टीचर आणि नमिता टीचरांनी भरपूर म्हणजे मदत केली.
भारत, चीन, दक्षिण आफ्रिका, कोरिया यांच्यात वीस देशांचे तीनशे सदुसष्ट विद्यार्थी यात सहभागी झाले होते. सैद्धांतिक परीक्षेचे दोन आणि प्रात्यक्षिक परीक्षेचा एक अशा तीन चाचण्यांमधून सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदक देऊन गौरवण्यात आलं. आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या या स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांना विशेष प्रशिक्षण वर्गातून मार्गदर्शन करण्यात आलं.
मुलांसाठी आम्ही इंटरनॅशनल पर्सनॅलिटीज पण बोलवल्या आणि आम्ही लिटरली दिवसातून बारा बारा तास मॅथ्सची प्रॅक्टिस केली त्या सरांबरोबर.
ही मुलं जी सिलेक्ट झालेली आहेत ती स्कॉलरशिप आणि सी व्ही रमण विज्ञान मंडळाची जी आहे एक्झाम आणि प्लस आमचे होमी भाभा एक्झाम, ह्या सगळ्या ते लोक सिलेक्ट झालेच होते. प्लस आम्ही शाळेमध्ये त्यांची दोन स्क्रीनिंग टेस्ट घेतल्या आणि त्याच्यामध्ये पण ही मुलं सिलेक्ट झाले.
पदार्पणातच आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या या महत्त्वाच्या स्पर्धात्मक परीक्षेमध्ये केलेल्या कामगिरीमुळे भविष्यात आणखी मोठी कामगिरी करण्याचा उत्साह विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाला आहे.
इंटरनेटची व्याप्ती वाढत असली तरी मोफत वायफायद्वारे इंटरनेट ही संकल्पना शहरांमध्येही पूर्णपणे विकसित झालेली नाही. मात्र धुळे जिल्ह्यातल्या कुसुंबा या गावानं मोफत वायफाय सुरू करून देशातलं पहिलं वायफाय गाव बनवण्याचा मान मिळवला आहे.
माहितीचं महाजाल म्हणून ओळख असलेल्या इंटरनेटचा केवळ शहरालाच नव्हे तर ग्रामीण भागालाही उपयोग होऊ शकतो. हेच लक्षात घेऊन धुळे जिल्ह्यातल्या कुसुंबा या गावानं या सेवेचा वापर करण्यासाठी पुढाकार घेतला. लोकसहभाग आणि ग्रामपंचायतीच्या निधीमधून या गावानं मोफत वायफाय सेवा सुरू केली आहे. संपूर्ण गावाला मोफत वायफाय सेवा देणारं देशातलं हे पहिलंच गाव आहे.
कुसुंबा या ग्रामपंचायतने येथील काही तरुणांनी मिळून या ग्रामपंचायत हद्दीमध्ये इंटरनेटची मोफत वायफाय सेवा सुरू केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब जी आहे की याला शासनाचं कुठलंही अनुदान नाही, यांनी उत्स्फूर्तपणे या ग्रामपंचायत मार्फत त्यांच्या खर्चाने ही सेवा सुरू केलेली आहे.
या सेवेद्वारे ग्रामीण भागातले विद्यार्थी, शेतकरी आणि इतर नागरिकांना आपापल्या क्षेत्रात फायदा होणार आहे.
की हवामानाचा लहरीपणा आणि त्याचं हवामानाचं अनुमान हे सुद्धा या शेतकऱ्यांना या माध्यमातून अगोदर समजू शकतं आणि त्यांना त्यांचं नुकसान वाचवता येऊ शकतं. विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांच्या अभ्यासासंदर्भातलं सगळं सिलेबस आज इंटरनेटवर उपलब्ध आहे आणि एका वेळी तीन हजार लोकांनी जरी लॉग इन केलं तरी सुद्धा हे वायफाय व्यवस्थित चालू शकतं.
कुसुंबा गावचा हा उपक्रम म्हणजे खऱ्या अर्थानं स्मार्ट व्हिलेजकडे वाटचाल करण्याचं एक पाऊलच म्हणावं लागेल.
नव्यानं रुजत चाललेल्या चंगळ संस्कृतीमुळे आता शांत तेवत्या ज्योतीऐवजी भपकेबाज प्रकाशाशी दिवाळी जोडली जाते. या परिस्थितीत समाजाचं भान आणि पर्यावरणाचा मान राखण्याची जाणीव ठेवणं हाच दीपोत्सवाचा खरा अर्थ.
आश्विन वद्य द्वादशीपासून ते कार्तिक शुक्ल द्वितीयेपर्यंत साजरा केला जाणारा पारंपरिक दीपोत्सव. दक्षिणायनात दिवस लहान होत जातो आणि थंडी वाढत जाते, म्हणून प्रकाशाच्या आणि ऊर्जेच्या या सणाला महत्त्व आहे. धर्म, अर्थ आणि काम या पुरुषार्थांची जाणीव जागी ठेवणारा हा सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचा सण. वसुबारस या दिवशी पशुपक्ष्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करायची, तर धनत्रयोदशीला धनधान्याप्रती. नरकचतुर्दशी म्हणजे आपल्यातल्या वाईट प्रवृत्तींचा संहार करण्याचा सद्धर्माचा दिवस. सन्मार्गानं आलेल्या संपत्तीचा अर्थ उलगडणारी अमावस्या म्हणजे लक्ष्मीपूजन. शेतकऱ्याच्या त्यागाची आठवण करून देणारी बलिप्रतिपदा पतीपत्नीच्या नात्यालाही गोडवा देते आणि बहीण भावाचं चिरंतन प्रेम भाऊबीज अधोरेखित करते. म्हणून खऱ्या अर्थानं हा नात्यांचा आणि निसर्गाचा सण आहे. पण आता दिवाळीचा हा अर्थ आपल्या लक्षात आहे का?
भेटवस्तूंनी ओथंबलेल्या बाजारपेठेत गुंतलेले आपण आपल्या माणसांच्या भेटीगाठी विसरत तर नाही ना? अत्यंत दिमाखानं पण स्वतःपुरतेच साजरे होतायत का हे सोनेरी क्षण आणि जल्लोषाबरोबर येणारे गंभीर दुष्परिणाम? त्यांची जाणीव आहे आपल्याला? आपल्या आयुष्यातला प्रकाश साजरा करताना सभोवताली पर्यावरणात धुराचे लोट तर दाटणार नाहीत ना? आणि समाजातल्या अंधकाराचं विस्मरण तर आपल्याला होत नाही ना? याचं भान जागं करण्याची हीच वेळ आहे. ते भान हाच दीपोत्सवाचा चिरंतन अर्थ.
आज नरक चतुर्दशी, दिवाळी सणाचा दुसरा दिवस. या दिवसाचं महत्त्व सांगताहेत प्रसिद्ध पंचांगकर्ते दाकरू सोमण.
आज नरक चतुर्दशी, आज अभ्यंग स्नान करायचं, दिवाळीची पहिली आंघोळ म्हणतात ती आज. आणि महत्वाची गोष्ट याच्या मागे एक कथा आहे. भगवान श्रीकृष्णानं नरकासुराचा आज वध केला आणि त्यावेळी नरकासुराने इच्छा प्रगट केली की जो कोणी आज अभ्यंग स्नान करेल त्याला नरक यातना भोगाव्या लागू लागू नयेत असं सांगितलं. आणि आज माझा मृत्यूदिन सर्वत्र दीपोत्सव साजरा करून केला जावा असंही सांगितलं. भगवान श्रीकृष्णांनी तथास्तु म्हटलं आणि त्यामुळेच आज आपण अभ्यंग स्नान करतो. अर्थात त्याच्या मागे वैज्ञानिक कारण आहे अभ्यंग स्नानाच्या मागे, ते म्हणजे दिवाळी ही थंडीमध्ये येते आणि थंडीमध्ये आपली त्वचा ही कोरडी होते आणि या दिवसामध्ये, थंडीच्या दिवसामध्ये जर आपण तेल, उटण, अत्तर यांनी मसाज केला आणि त्यानंतर गरम पाण्याने स्नान केलं तर ते आरोग्याला चांगलं असतं. त्यामुळे त्वचा तेजस्वी तर होतेच आणि स्नायूही बळकट होतात. आयुर्वेदामध्ये अभ्यंग स्नानाला त्यामुळेच महत्व आहे आणि दिवाळीच्या या थंडीच्या दिवसामध्ये अभ्यंग स्नान हे उपयुक्त असतं. अर्थात प्राचीन काळी कथेमध्ये जरी नरका नरक यातना भोगाव्या लागू नयेत असं सांगितलं असलं तरी त्यामागे आपलं आरोग्य चांगलं राहावं हाच एक उद्देश आहे. दिवाळी ही अंधारातून प्रकाशाकडे नेणारी असते. अज्ञानाकडून ज्ञानाकडे, आळसाकडून उद्योगाकडे, अस्वच्छतेकडून स्वच्छतेकडे, अनितीकडून नीतीकडे आणि भ्रष्टाचाराकडून सदाचाराकडे आणि दारिद्र्याकडून वैभवाकडे नेणारी असते. शरद ऋतूमध्ये दिवाळी येते आणि आजचा हा दिवस नरक चतुर्दशीचा. मित्रांनो, दीपोत्सवाच्या तुम्हाला शुभेच्छा. दिवाळीच्या प्रत्येक दिवस हा वेगळं काहीतरी घेऊन येतो, चैतन्य घेऊन येतो. आ, जर काही दुःख झालं असेल, चिंता झाली असेल तर आज आपण मुक्त राहतो आणि दिवाळीचा आनंद उपभोगतो. तेव्हा दिवाळीच्या शुभेच्छा. पुन्हा एकदा नवीन वर्ष उद्यापासून परवापासून जे येणार आहे ते सुद्धा उत्कृष्ट जावं, शांती जावं अशी सदिच्छा.
माहितीसाठी धन्यवाद. दिवाळीनिमित्त राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी राज्यातल्या जनतेला तसंच राज्याबाहेर इतरत्र स्थायिक झालेल्या महाराष्ट्रातल्या लोकांना दिवाळीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. दिवाळीचा सण अज्ञानरूपी अंधकारावर ज्ञानप्रकाशाच्या विजयाचं प्रतीक आहे. ही दिवाळी प्रत्येकाच्या घरी आनंद, समाधान आणि सुखसमृद्धी घेऊन येवो, तसंच समाजातली असमानता, भेदभाव आणि दुःख दूर करो असं राज्यपालांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. संपूर्ण दिवाळी सण पर्यावरणपूरक आणि प्रदूषणमुक्त वातावरणात साजरा करण्याचा प्रयत्न सर्वांनी करावा असं आवाहनही राज्यपालांनी केलं आहे. ॲथलेटिक्स स्पर्धांमध्ये रशियाच्या खेळाडूंवर बंदी घालण्याची शिफारस जागतिक उत्तेजक द्रव्य प्रतिबंधक संघटना वाडानं आपल्या अहवालात केली आहे. रशियन खेळाडूंशी संबंधित उत्तेजक द्रव्य सेवन प्रकरणाची चौकशी करणाऱ्या वाडाच्या एका स्वतंत्र चौकशी आयोगानं ही शिफारस केली. या चौकशी प्रक्रियेमध्ये आंतरराष्ट्रीय ॲथलेटिक्स महासंघालाही सामील करण्यात आलं आहे. रशियाचे पाच खेळाडू आणि पाच प्रशिक्षक यांच्यावर झालेले आरोप रशियाच्या क्रीडा मंत्र्यांनी फेटाळले आहेत. वाडाकडे हे आरोप सिद्ध करणारे कोणतेही पुरावे नसल्याचं रशियाच्या क्रीडा मंत्र्यांनी सांगितलं आहे. मात्र आंतरराष्ट्रीय ॲथलेटिक्स महासंघानं रशियाला याबाबत स्पष्टीकरण देण्याचे निर्देश दिले असून त्यानंतर अंतिम कारवाईबाबत निर्णय घेतला जाणार आहे. चीन खुली बॅडमिंटन स्पर्धा आजपासून चीनमधल्या फुझोर इथं सुरू होत आहे. महिला एकेरीत पहिल्या फेरीत अव्वल मानांकित भारताच्या सायना नेहवालचा सामना चीनच्या सुन युके हिच्याशी तर पी व्ही सिंधूचा सामना रशियाच्या कार्पोवाशी होणार आहे. पुरुष एकेरीत पाचव्या मानांकित के श्रीकांतचा सामना हाँगकाँगच्या हु युन से यांच्याशी होणार आहे, तर जयरामचा पहिला सामना अव्वल मानांकित चीनच्या चेन लॉंग याच्याशी होणार आहे. स्पर्धेत महिला दुहेरीत ज्वाला गुट्टा आणि अश्विनी पोनप्पा जोडीचा पहिला सामना जपानच्या नाओको आणि कुरुमी यांच्या जोडीशी होणार आहे. हवामान वृत्त. तामिळनाडू आणि पुद्दुचेरी इथं गेल्या दोन दिवसांपासून होत असलेल्या पावसानं आज सकाळी मात्र विश्रांती घेतली. पुद्दुचेरीजवळ निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे कुडलुरू जिल्ह्यातल्या नेवेली इथं काल एका दिवसात चारशे पन्नास मिलीमीटर पाऊस झाला. आता राज्यातल्या हवामानाचा अंदाज. येत्या अठ्ठेचाळीस तासात दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. चालू आर्थिक वर्षात देशाचा विकास दर सात पूर्णांक दोन दशांश टक्के राहील असा आर्थिक सहकार्य आणि विकास संस्थेचा अंदाज. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या सात महिन्यात अप्रत्यक्ष कर संकलनात तब्बल छत्तीस टक्क्यांची वाढ. संयुक्त राष्ट्रांच्या आंतरराष्ट्रीय व्यापार विधी आयोगावर भारताची पुन्हा निवड. भारताचा अत्याधुनिक दळणवळण उपग्रह जी सॅट पंधराचं उद्या फ्रेंच गयानाहून प्रक्षेपण. आज नरक चतुर्दशी. देशभरात दिवाळी सणाचा जल्लोष.
आणि आजपासून चीन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेला सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.